तर मित्रांनो, मी पुन्हा एका नविन ब्लॉगला सुरुवात करत आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे मी अलिबागला. तर आत्ता जातोय बीचवर, मी आणि आई. आई चालते पुढे. आईसोबत हा तिसरा ब्लॉग माझा. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा मित्रांनो. अलिबागच्या बीचवर जाऊया. भूक लागली पण पैसे नाही रे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना
चाहता हूँ. Russian, Russian. खूप बरं वाटतंय. हा धरून मी चार पाच वेळा कदाचित आलो असेल बीचवर. हा? ये तिकडे जाऊ, मोर जाऊ ये. आई बोलते, यात्रा भरली यात्रा. अशी आई बोलते. पहिल्यांदा ती पण आले बीचवर. याच्या अगोदर कधी नाही आले आई, पण मी आज आलोय तिला सोबत घेऊन. ती येते पाठीमागं. तर सगळं म्हणजे असं खूप बरं वाटतंय. तिकडं जाऊ मोर ये. काल पाण्यात तिकडं मोर जाऊ ये.
मित्रांनो, पुढं पुढे जायला आई घाबरते. ती बोलते, पाण्यात कशाला जायचं? मी बोलते, चल, काय नाही, चल तू. हा, तो गाव ना, तो गाव मशीन, तो किल्ला आहे. अव घरा बिरा सगळ्या हो, पण तो किल्ला हवा आहे आतमध्ये. आणि तो सो आहे पूर्ण आहे बोलते घर बोलता आहे, घरात पाणी शिरतंय अशी बोलते आई. तो आईला बोललो की नाही, घर नाही काय म्हणे, किल्ला आहे तो. तो बोलले, आहे किल्ला आहे. तो म्हणे हो. हे बघ, आई पहिल्यांदा उंट बघतोय. आई अजून बोलते यात्रा भरते, यात्रा रविवारचे यात्रा ना भरत, जत्रा ना भरत. अशीच सगळे माणसं म्हणजे म्हणजे ते काय माल बिमाल असतात, त्यांना सुट्टी बिट्टी होते ना, तेव्हा त्या बीचवर येत असतात मजा करायला. 5 वर्ष याला पूर्ण पाणी असं आता याचं पाठीमागं. आई आई एकटीच बडबडते बघ. आई उंट बघते, उंट. हा मग अंगा बिंगा तो आई. तुला फिरवीन माझ्या गाडीवर. चन्ना मसाला कच्चा कैरी. ऐ, कुठं चाललास?
Wow, beautiful.
बड़ा हरामी हो बेटा.
हा मग.
1 किलोमीटर बोला ना, 1 किलोमीटर.
तर मित्रांनो, आता आम्ही परत पुन्हा चालतोय, हॉस्पिटलला जातोय. तिथं दादाची बायको माझी वहिनी आहे, माझी वहिनी आणि दादाची बायको, तिला डिलिव्हरीला आणलेला. तर तिथंची हाय, आजी सोबत आहे, दादा आहे आणि वहिनीने पोरगी आहे त्याची, आता डिलिव्हरी झाली. तर आता मी जातो पुन्हा, म्हणजे हॉस्पिटलला जातोय. आता आईला मी पहिल्यांदा समुद्र दाखवायला आणलेला. पाणी जाम लांब गेलं आहे किनाऱ्यापासून, म्हणजे किनारा हा हा किनारा आणि इतक्या लांब पाणी गेलं आहे. तर आता भरती येते, म्हणजे आता पाणी भरत भरत येईल. सकाळीच भरती माटलेली. तर आता पाणी इकडं जसा मी पुढं येते तसा तो येते माझ्या पाठीमागनं पाणी. आता कदाचित भरेल पाणी. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू चालू राहा. आई बोलते ते दोन उंटावर किती लोक बसलेत. हसते हसते. पहिल्यांदा बघते उंटा आई. अख्खी त्याची फॅमिली बसले. Alibag beach, Alibag beach, Alibag beach. तर मित्रांनो, हा बघ इथं इथं अलिबाग नाव दिसतंय.
तर आजचा ब्लॉग असा होता की वहिनीला डिलेवरीला आणलेला हॉस्पिटलला अलिबागला. तर तिथं आम्ही माणगावला कामाला होतो. मी आणि आई आम्ही दोघंजण माणगाववरशी अलिबागला आलो. गाडीवर आलो, खूप कंटाळा आला. तर मित्रांनो, आईला पण मी पहिल्यांदा अलिबाग बीच दाखवला. ती आई बोलली की तो म्हणजे इकडं पाठीमागं मग पाठीमागं किल्ला आहे ना, त्या किल्ल्याला आई गाव बोलत होती. तर मी आईला आमच्या भाषेमध्ये, म्हणजे आमची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये मी आईला बोललो की आई, तो गाव नाही, तो किल्ला आहे महाराजांचा, शिवाजींचा. तर ती बोलली त्यांच्यामध्ये घरं पण असतील, मंदिर पण असेल. तर मी बोललो हो, घरं बिरं सगळे आहेत, कारण मी तिथंशी काहीतरी 3-4 वेळा त्या किल्ल्यामध्ये जाऊन आलो आहे. तर आईला माहिती नाही, त्या आईला थोडीशी माहिती सांगितली त्या किल्ल्याबद्दल. तर हांग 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 करत गे झाले.
पीछे मोबाइल है उसका लोकेशन पता चलेगा कभी भी.
ही लहान पोरांच्या गाड्या बघते. चल, <laughs> आई गाड्या बघते लहान पोरांच्या. तर आता मी जातोय. थोडंसंच फिरलो. खूप ऊन पडलाय, घाम पण येत आहे अंगाला. मी 2 दिवसानंतर आता घरी जातोय. म्हणजे कालचा एक दिवस आणि आजचा एक. तर मी आज घरी जातोय. 2 दिवस राहिलेलो हॉस्पिटलला. दादाची बायको वहिनी म्हणजे डिलिव्हरीला नेलेली ना, तर तिथं 2 दिवस राहिलेलो. तर आता जातोय मी घरी. दादा, वहिनी आणि तिची मुलगी आणि आई ते येतात पाठीमागना गाडीत ना, मी पुढं जातोय. तर त्यांची वाट बघतोय आता मी कोंढाळला.
तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा मित्रांनो. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच सेंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तेवढ्या टाटा, बाय बाय. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर bye bye, tata, take you.